नमस्कार मंडळी, मी सायली स्वागत करते तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. Good morning. चला तर सकाळी सकाळी मस्त फ्रेश वगैरे झाली. सकाळी म्हणजे आता 10 वाजले, फ्रेश वगैरे झाली आहे. आणि काल पाऊस आला होता तर माझ्या चपला वावरातच राहिल्या होत्या, ओली झाले, मग त्या चपला चालताच येत नव्हतं, मग त्या इथंच राहिल्या होत्या. मग त्या चपला घ्यायला आले मी. आणि आज मला जायचं आहे माझ्या सासरी पण, मम्मीला पण जायचं आहे कुठंतरी एक कार्यक्रम आहे. तर चला मग चप्पल वगैरे घेऊन जाते, सगळे माझी तयारी करून ठेवते. आलेच आहे तर तिथे एक पेरू पण आहे, तर पेरू पण घेते, पेरू पण खाते. चला हे बघा पेरू आहे 2, जाते घेऊन, 3 आहे. हे बघा चप्पल कशी चिखलाना भरली होती, आता जाते तिला घरी घेऊन धुवा लागन. माझ्या मम्मीनी म्हणजे माझ्या मधल्या चुलतीनी शेव बनवली, तर मला बोलवलं शेव खायला. चालले मी. बघा. स्वयंपाक झाला का तुझा?
या शेव खायला.
हे बघा मम्मी कप घेऊ राहिली, कप घेऊ राहिली. केस वायाने जाऊन देत, केसावरती कप घेते. कपच आहे का?
एकच कलर आहे का?
एकच कलर राहतो त्याच्यामध्ये, वेगळे वेगळे कोणी घेत नाही. हे कप बशा एक
कपच आहे फक्त तुमच्याकडं? ओके, हे कप घेतले, ही डिझाईन सिलेक्ट केली. ही मम्मी माझी मधली चुलती.
मशीनचा कलर राहतो हे ना, हे कलर.
मला 2 काका आहे, माझे पप्पा धरून तिघ आहे. तर ही मधली चुलती माझी. मम्मी दादा दोघं पण नाही घरी, तर मला गाईला पाणी पाजावं लागन. चला तर मग मी तिला पाणी पाजून घेते. तिला ताणच लागली तर वाटतं, ती माझ्याकडे बघत होती. पे बाई पोटभर पे ग. गाईंना शेळ्यांना पाणी पाजून झालंय, फक्त आता ही एक वासरी राहिली, तिला पाणी पाजते. चला आत्ताच मस्त झोप वगैरे झाली, झोपेतून उठले, 4 वाजले, थोडंसं बोर झालंय. तर मी चालले माझ्या मोठ्या काकांच्या घरी, माझ्या बहिणी आल्या तर त्यांच्यासोबत मस्त गप्पा वगैरे मारिते, थोडासा टाइमपास करते, मग मम्मीकडे जाते. हे बघा आमची शिवन्या झोपली, क्युटी. शिवन्याची मम्मी पा. हाय, तुम्ही काहून साडी घातली आज?
साडीच घातली बाई.
सकाळपासून काय हसले नव्हते, लय बोर झालं होतं. यांच्यामध्ये आले <laughs> यांच्यामध्ये आले तर हसायलाच लागले, मस्त टाइमपास झाला.
मस्त गप्पा बिप्पा मारून झाल्या ना.
एक लड़की साथ नहीं देती बात अगर सच्चे प्यार की हो तो बाप से भी लड़ जाती है.
हा पा जोळी झोका खेळू राहिला. गेला नाही का रे पूनम मावशी सोबत? का बरं?
सर आम्ही रडलो तिथं.
तुम्ही तर गाडीत बसले होते ना काय? आ
स्वाभिमानाची आग आहे माझ्या रक्तात.
आम्ही तिकडे तिथून आलो.
बोलतो ना आपण.
काय
उदाहरण पण गेलो दुकान पाहिजे.
तुम्ही गावात गेलते का सोडवायला? मग
इथंच होतं वावर.
आणि दुकान कुठं होतं इथं?
त्या तिथं.
ते मामाचे इथं दुकान, ते
ते आमचं.
तुमचं नाही, ते ते मामाचं आहे. चला किती मोठ्या गप्पा मारल्या. आता जायला <laughs> आता घरी जायचंय. घरी नाही जायचं, ताई वावरात गेली, तिने बोलवलंय, तिच्याकडे जाते. यायचं तुला काकूकड? चल आपण जाऊ दोघी वावरात, मस्त चक्कर मारून येऊ, फ्रेश होऊन येऊ. ही थांबन हिच्या पोरीला जोडी. अर्पित आणि स्वरानी सोयाबीन पेरली आहे. हे इथं ही बॉर्डर आहे त्यांच्या वावराची. असं हे पिवळ्या कलरची दोरी बांधली त्यांनी मस्त. ही माळपावडी यांनी मस्त वखरलं आणि ही बारीक बारीक सोयाबीन पेरली. कोणा पेरली अर्पित ही सोयाबीन? पिऊ दादा ना तू का? मस्त. आता सोयाबीन आलेलं विकायला कोण घेऊन जाईन? आ कोणाच्या डोक्यावर द्यायची का मामाच्या गाडीत न्यायची? मामाच्या वावरात वाटा केला का काही नाही एवढा.
भाई अवघड. माझे कुठं जायला?
अवघड पोरं बाबा, काही खेळ खेळा त्या. हे लहान पोरांना खूप डेंजर राहते, काही पण खेळ खेळा त्या. मस्त थोडी जागा होती खाटी, तिथं वखरलं यांनी माळपावडीनी आणि सोयाबीन पेरून दिली. टॅलेंटेड पोर आहे. ए चाल, यायचं का तुला? इकडंच गेली आता मग तू कसं काय दिसत? तिकडून जा अगं, हे ये, चल ना. तुला सगळ्या दुनियाचं जीवर येतंय. हे बघा ही पण येते काकूकडं आणि मी चालले माझ्या मम्मीकडं. आमच्या दोघींच्या पण मम्म्या गेल्या वावरात. काकू पण गाईंसाठी चारा आणायला गेली आणि माझी मम्मी पण चारा आणायला गेली. तर मी पण चालले माझ्या मम्मीकडं. यांच्याकडे आलेली होती गप्पा मारायला, मस्त गप्पा वगैरे मारल्या. किती मोठा हसलो, खूप दिवसांपासून बाकी होतं. मस्त टाइमपास झाला. सगळ्यासोबत असल्या का मग भारी वाटतं, एकटा असलं का मग खूप बोर बोर होतं. चला तर मग मस्त चक्कर देऊन येऊ शेतात. आणि वातावरण बघा किती मस्त झालंय. हे बघा इथं ढग किती छान झाले, असं वाटतंय पाऊस येईल. भारी वातावरण झालंय ना, असं निसर्गरम्य वातावरणात यायला भारी वाटतं. आणि हे वातावरण फक्त आपल्याला गावाकडेच पाहायला भेटतं, असं शहरामध्ये तर नाही भेटत. हे बघा मम्मी इथं गवत घेते आणि हा नाशिक औरंगाबाद हायवे.
हायवेला जमीन आहे बाबा.
चला आत्ताच मस्त शेत वावरातून जाऊन आलो आणि मम्मी गाईंचं आवरती, गाईला इकडं बांधून राहिली, त्यांना चारा पाणी करतीये. मी बसले मस्त टाइमपास करीत. हे बघा वातावरण कसं झालंय. लवकर स्वयंपाक बनव ग, मला भूक लागली. आज शनिवार होता उपवास.
तुझे भजी जिरले का? ते भजी जिरले?
हो जिरले ना. ते तेलकट भजी नाही आवडत मला, दुसरं काहीतरी बनवा मस्त पटकन आवरलं यांचं.
उशीर आली का?
चला आता जेवण वगैरे झालं. मम्मीनी मस्त माझ्या आवडीचा खिचडी भात बनवला होता, मस्त जेवण वगैरे झालं. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Bye bye. आणि ही बघा आमची मनी माऊ पाहू राहिली. म्याव. चल इकडे माऊ, चल
पाय जशी तू फिरून घरा घरा.
चल ना.